ह्या रुग्णवाहिका फक्त CHANDUR रेल्वेसाठी आले का संपूर्ण धामणगाव विधानसभा क्षेत्रासाठी आहे?
नाही, पूर्ण विधानसभा क्षेत्रासाठी आलेले आहे. तीन धामणगाव रेल्वे, तीन CHANDUR रेल्वे आणि दोन नांदगाव खंडेश्वर अशा आलेल्या आहेत आणि अतिरिक्त अजून आपल्या प्रस्तावित आहे, त्या पण येतील. सध्या आठ तिन्ही तालुके मिळून आपल्याला मतदारसंघासाठी आलेले आहे. मी याबद्दल महाराष्ट्र शासनाचे माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, आरोग्य विभाग यांचं मनपूर्वक आभार मानतो, धन्यवाद देतो की या माध्यमातून आरोग्यसेवा अधिक सुरळीत होईल आणि रुग्णांना, सामान्य नागरिकांना अधिक सुविधा या रुग्णवाहिकांच्या माध्यमातून मिळणार आहेत. अजून आपल्या काही प्रस्तावित आहेत ज्या राहिलेल्या आहेत, त्या येणाऱ्या काळात निश्चितपणे उरलेल्या सुद्धा रुग्णवाहिका आपल्या इथे येतील आणि सर्वच पी एच सी सेंटरच्या माध्यमातून व आर एचच्या माध्यमातून अधिक चांगली सुविधा रुग्णांसाठी उपलब्ध होईल.
तुम्ही सलग दुसऱ्यांदा निवडून येताच एक दमदारपणे एंट्री करून एवढी मोठी सुविधा रुग्णसेवांना करून दिलेला आहे, काय सांगा?
नाही, याच्या बाबतीतला पाठपुरावा आधीच सुरू होता आपला, कारण एवढ्या तातडीनं ही प्रक्रिया होत नसते. याची टेंडर प्रक्रिया आहे, मन-, मान्यतेची प्रक्रिया आहे, सगळी आपली मागील सरकारमध्ये आपल्या अडीच वर्षाच्या कार्यकाळात झालेली होती आणि ती आता पूर्णत्वास येऊन आज आपलं सरकारही मोठ्या ताकदीनं आलेला. मी जनतेचे सुद्धा मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी आम्हाला पुन्हा सेवेची संधी दिली आणि अधिक क्षमतेनं पूर्ण महाराष्ट्रातून जास्त लोकांना स-, महायुतीच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत. त्या माध्यमातून आता पुढची जी वाटचाल आहे ती अधिक चांगली होईल, दमदार होईल आणि जास्तीत जास्त सेवा पुढील पाच वर्षात पुन्हा या जनतेची, अ, आम्ही करू, हे मी या सर्व आपल्या माध्यमातून या मतदारसंघातील सर्व जनतेला आश्वासित करतो.
आणि एक अमरावती जिल्ह्यात चर्चा आहे दादा का मंत्रिपदाचा एक लॉटरी लागण्याची शक्यता आहे तुम्हाला कसं बघाल या वक्तव्याकडे?
हा निर्णय सर्वस्वी पक्षाचा असतो आणि पक्षाला जे योग्य वाटते त्या पद्धतीने ते निर्णय घेतात. त्यांच्यासमोर अनेक गोष्टी असतात, विभागांचा समतोल साधण्याची तारेवरची कसरत आहे, यावेळी संख्या जास्त आहे, त्याच्यामुळं अशा सगळ्या गोष्टी असतात. त्यामुळे पक्ष जो काही निर्णय घेईल त्याच्याशी आम्ही नेहमीच पक्षाशी बांधील राहिलो आहे. पक्ष जो आदेश देईल त्या पद्धतीनं काम होईल.
आतापासून दादा नव्वद तास राहिलेले आहे मंत्रिपद शपथ घ्यायला, तुम्ही जाणार शपथ घ्या शपथ घ्यायला आणि अमरावती जिल्ह्यामध्ये चर्चा आहे का तुम्ही मंत्रिपद तुम्हाला मिळावं म्हणून जनता असं जनतेचं मत आहे, कसं?
नाही, आपल्याला जे निवडून देतात लोक, कार्यकर्ते मेहनत घेतात, कष्ट घेतात, त्यांची स्वाभाविक इच्छा असते ना कुठलाही व्यक्ती असो आपल्या भागाची सेवा करण्याकरता जास्तीत जास्त संधी मिळावी असं प्रत्येकाला वाटते. त्यामुळे त्या पद्धतीने जसं सगळ्यांना वाटते तसं मलाही वाटते की आपण झालो पाहिजे. पण मी आधीच सांगितलं की हा निर्णय पक्षाचा असतो आणि पक्ष ज्या पद्धतीनं विचार करेल आणि पक्षाला अडचणीत नाही तर ज्या गोष्टी करणं सोयीचं आहे त्या दृष्टीनं पक्षाला कुठलीही अडचण माझ्या माध्यमातून निर्माण होणार नाही. पक्ष योग्य निर्णय या निर्णय, अ, पद्धतीनं या विषयात घेईल असा मला विश्वास आहे आणि जोही निर्णय पक्षाचा असेल त्याच्यासोबत आम्ही आजपर्यंत राहिलो आहे, भविष्यातही राहू. त्याच्यामुळे हा काही आग्रह किंवा हट्ट नाही आहे. इच्छा प्रत्येकाची असते, तशी इच्छा आमची आहे, मतदारसंघातील सगळ्या कार्यकर्त्यांची आहे.
सर्व कार्यकर्त्यांमध्ये चर्चा आहे दादा, मंत्रीपद दादांना मिळालं पाहिजे म्हणून.
मी आधी सांगितलं ना, काही स्वाभाविक आहे. अनेक वर्षापासून भाऊंच्या माध्यमातूनही या कार्यकर्त्यांनी काम केलं, अनेक वर्षात ते स्वप्न पाहिलं, ते पूर्ण झालं पाहिजे असं वाटणं स्वाभाविकच आहे, याबद्दल कुठलंही दुमत नाही आहे. परंतु पक्षासमोर अनेक गोष्टी असतात, विभागाची संतुलन सांभाळायचं असते, सामाजिक समीकरणं सांभाळायची असतात, या सगळ्या गोष्टीचा निर्णय घेताना बराच विचार पक्षाला करावा लागतो. त्यामुळे पक्ष ज्या पद्धतीने निर्णय घेईल तो आम्हाला मान्य असेल. इच्छा तर आहेच, प्रत्येकाची असते, त्याच्यामुळे तो काही
नाही नाही धामणगाव विधानसभा क्षेत्रात आजपर्यंत मंत्रीपद मिळालं नाही, पण तुमच्या नावाची जोरदार चर्चा आहे. या संदर्भात कार्यकर्त्यांमध्ये एक म्हणजे भरघोस आनंद आहे का दादांना एक मंत्रीपद मिळालं पाहिजे म्हणून. त्या संदर्भात मी
आपली सत्ता आली आणि सत्तेतला आमदार म्हणून काम करण्याची मला संधी मिळाली आहे, यातच सगळं आलं आहे. मंत्रिपद असणं नसणं हा वेगळा विषय आहे. सरकार असल्यानंतर अधिक चांगलं काम आपल्याला आमदार म्हणूनही करता येते, पण ते पद मिळाल्यास अधिक स्कोप असतो, एवढाच एक विषय आहे आणि ते व्हावं असं सगळ्यांची इच्छा आहे, आमची सगळ्यांची इच्छा आहे. पण मी पुन्हा पुन्हा तेच सांगून राहिलो आहे की पक्षाला अनेक गोष्टी सांभाळाव्या लागतात, अनेक गोष्टी पाहाव्या लागतात. अपक्ष सगळे लोक आमच्यासोबत अनेक मोठ्या संख्येनं आलेले आहे, इतरही पक्ष आहे, त्या सगळ्यांना सांभाळताना जो काही निर्णय पक्ष घेईल त्या निर्णयासोबत आम्ही सगळे राहू आणि ताकदीनं काम करून पक्षाला वाढवण्याचं काम आणि महायुतीतल्या सगळ्या घटक पक्षांना सोबत घेऊन आणि आपल्या मतदारसंघातील जे लोक आपले कार्यकर्ते, पदाधिकारी आहेत आणि मतदार आहे, ज्यांनी ज्यांनी आम्हाला मदत केली, ताकद दिली, त्या सगळ्यांचे कामं या काळात पुढच्या काळात झाले पाहिजे या पद्धतीनं आणि या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे या दृष्टीनं आमची वाटचाल राहील. मंत्रिपद वगैरे हा तसा एका अर्थानं दुय्यम विषय आहे, कारण आपलं सरकार आलं हे महत्त्वाचं आहे. सरकारच्या माध्यमातून मंत्री असलं नसलं तरी सगळे कामं आपल्या सरकारच्या माध्यमातून निश्चितपणे होतात, त्याच्यामुळे तो काही फार मोठा आणि महत्त्वाचा विषय असा नाही आहे. फक्त ते झालं की संधी जास्त असतात, अधिकार जास्त मिळतात आणि चांगलं काम करण्याची आपल्याला जास्त वाढीव क्षमता येते, एवढाच एक विषय त्या माध्यमातून आहे. पण पक्ष व्यवस्थित त्या बाबतीत विचार करून निर्णय घेईल आणि ते केंद्रीय समिती असते, प्र-, प्रदेशाची समिती असते, ते सगळे विचार करून निर्णय घेतात.
आज देवेंद्र फडणवीस दिल्लीला रवाना झालेले आहे, त्या संदर्भात चर्चा करायला.
नाही, त्याच्याबद्दल ते मोठा विषय आहे, ते वरच्या स्तरावरचे विषय आहे, आमच्यासारख्याला त्यामध्ये काही माहिती नसते आणि ते काही बोलणंही आम्ही काही योग्य नाही.